दसरा मेळावा हा झाला पाहिजे, आपल्या तो संस्कृतीचं प्रतीक आहे. परंतु दसरा मेळाव्याच्या निमित्तानं पावसाला पावसा पाऊस असताना तिथं वाहनांची तारांबळ आणि तिथले जे येणारे सगळे भाविक आहेत किंवा जे सगळे कार्यकर्ते आहेत, नागरिक आहेत, त्यांच्या बाबतीमध्ये काही गैरसोय होऊ नये हे सुद्धा आयोजकांनी बघितलं पाहिजे. जर गैरसोय होणार असेल, पार्किंगचा प्रश्न निर्माण होणार असेल, रस्त्यावरती ट्रॅफिक जाम होणार असेल, तर थोडंसं त्याला व्यापक आणि वेगळं काही पर्याय त्यावरती आहे का हे बघितलं पाहिजे.
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.
सीमोल्लंघन करतात अनेक जण, तुम्ही कसं सीमोल्लंघन करण्याचं काही ठरवलंय?
आम्ही सीमोल्लंघन करणार. गावगाड्यातला ओबीसी आणि आत्ता पावसाचे दिवस संपल्यानंतर आम्ही रथयात्रा काढतोय. रथयात्रा ती अशी असेल की ओबीसी जोडो अभियान असेल, ती साधारणपणे तेराशे चौदाशे किलोमीटर चालेल आणि एकदा सुरुवात झाली की अकरा ते बारा दिवसाचा आमचा रोडमॅप ठरलेला आहे. आम्ही गावाला, गटाला, तालुक्याला जाऊ आणि ओबीसी बांधवांना जागृत करू. जर इथल्या राज्यकर्त्या लोकांना जर झुंडीची भाषा कळत असेल, बॅलेटची भाषा कळत असेल, तर ओबीसीसुद्धा राजकारण करेल, ओबीसीसुद्धा एकत्रित येईल आणि इथल्या शासनाला आम्ही पन्नास साठ टक्के आहोत आणि आम्ही एकत्रित येत आहोत आणि तुमचं ऑडिट करू, हा मेसेज आम्ही या सीमोल्लंघनाच्या निमित्तानं पुढच्या वर्षभर महाराष्ट्रामधला ओबीसी आम्ही गावागावातला ओबीसी एकत्र करू, नोकरदार एकत्रित करू, शासकीय कर्मचाऱ्यांची संघटना बांधू आणि त्याच्यापेक्षाही गावगाड्यातल्या ओबीसीना एकत्रित आणून महाराष्ट्रामध्ये ओबीसींची ताकद इथल्या राज्यकर्त्या लोकांना निश्चित दाखवून देऊ.
कोण कोण असणार या रथयात्रेत, कुठून सुरुवात होणार, किती दिवस चालणार आणि याचा समारोप कुठे?
हे बघा, मधला पावसाचा कालावधी होता, ऑलरेडी आमची ही यात्रा सुरूच होणार होती, पण पावसाचं वातावरण आणि एकूण मराठवाड्यातली परिस्थिती पाहता आम्ही ती नांदेडपासून सुरुवात करणार आहोत. आणि त्याचा जो नांदेडपासून सिंदखेड राजा आहे, गोपीनाथगड आहे, अरण आहे, चौंडी आहे, असं पहिल्या टप्प्यामध्ये काही ऊर्जास्थळांना आम्ही भेटी देणार आहोत. आणि साधारणपणे अकराशे बाराशे किलोमीटरची ही संघर्ष यात्रा असेल, ओबीसी जोडो अभियान असेल, ओबीसीच्या मनात विश्वास निर्माण करणं असेल आणि आपलं आरक्षण टिकलं पाहिजे यासाठी आम्ही पूर्ण डिवोशननं प्रयत्न करू.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.